नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेटमध्ये आज आपण नवीन दोन मेरिट लिस्ट ज्या आलेल्या आहेत, दोन जिल्ह्यांच्या ज्या काही यादी आलेल्या आहेत ते संपूर्ण बघणार आहोत. कुठे किती कट ऑफ गेला आहे ते आपल्याला समजून जाणार आहेत. चला बघूया नेमके कोणते ते दोन जिल्हे आहेत आणि त्या ठिकाणी पुरुष आणि महिला होमगार्डचा कट ऑफ किती मार्क्सवर गेला आहे. पहिली यादी आपण बघणार आहोत मित्रांनो, ती आहे रायगड जिल्हा होमगार्ड. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे हा कट ऑफ गेला आहे. तर पथकानुसार आपण बघू. पहिलं पथक आहे अलिबाग. अलिबागमध्ये मित्रांनो इथं बघू शकता पथक अलिबाग. त्याच्यानंतर महिलांची यादी, एकूण 10 महिला घेतल्या, 22 मार्क्सवर या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर पुरुष बघायला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी पुरुष घेतले एकूण 29 पुरुष घेतले आणि 25 मार्क्सवर त्यांचा कट ऑफ हा गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण समोरचं पथक बघणार आहोत. समोरचं पथक जे आहे ते आहे चौक. चौक पथकामध्ये बघू शकता पथक चौक, महिला घेतल्या 3, त्याच्यामध्ये 28 मार्क्सवर महिलांचा कट ऑफ. त्याच्यानंतर पुरुषांची यादी बघूया. पुरुष त्या ठिकाणी घेतलेत 19, कट ऑफ गेला 21वर. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत समोरचं पथक आहे कर्जत, त्याच्यामध्ये एकच महिला घेतली आहे, तिला 30 मार्क्स होते. त्याच्यानंतर पुरुष जर बघायला गेलो आपण तर पुरुष त्या ठिकाणी घेतले आहेत 19 आणि 25 मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघणार आहोत समोरचं जे पथक आहे ते पथक आहे महाड, त्याच्यामध्ये 2 महिला घेतल्या, 24 मार्क्सवर कट ऑफ गेला. पुरुष बघूया, पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत 15 आणि कट ऑफ गेलेला आहे 16 मार्क्सवर या ठिकाणी आपण बघू शकतो. समोरचं पथक जे आहे ते आहे आपलं मानगाव. मानगावमध्ये महिला घेतल्या 3, त्याच्यामध्ये 22 त्या ठिकाणी कट ऑफ लागला आहे. त्याच्यानंतर पुरुष बघायला गेलो आपण तर पुरुष घेतले 7, कट ऑफ गेलेला आहे 27 मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरचं जे काय असेल पथक ते आपण बघू, ते आहे म्हसळा. म्हसळा पथकामध्ये 5 महिला घेतल्या, 20 मार्क्सवर तो कट ऑफ गेला. पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत 29 पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आणि 15 मार्क्सवर, फक्त 15 मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर समोरचं पथक आहे मुरुड. मुरुडमध्ये एक महिला घेतली, तिचा कट ऑफ लागला 28वर. पुरुष घेतलेत 15, कट ऑफ लागला 20 मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोर आपण नेरळ पथक बघूया, त्याच्यामध्ये 4 महिलांचं सिलेक्शन झालं आणि कट ऑफ गेला 18 मार्क्सवरती. त्या ठिकाणी पुरुष बघायला गेलो आपण तर 3 पुरुष घेतले आणि 29 मार्क्सवर नेरळचा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण समोर मित्रांनो बघूयात, समोरचं पथक होतं पाली, त्याच्यामध्ये 2 महिला घेतल्या 28 मार्क्सवरती. त्याच्यानंतर पुरुष बघायला गेलो तर त्या ठिकाणी पुरुष घेण्यात आलेले 12 आणि कट ऑफ गेला होता तो 22 मार्क्सवरती. समोरचं पथक आहे पनवेल. पनवेलचं आपण बघायला गेलो तर महिला घेतल्यात 9, कट ऑफ गेला 20 मार्क्सवरती. त्याच्यानंतर पुरुष बघायला गेलो आपण, पुरुष घेतलेत 21, कट ऑफ गेला आहे 23 मार्क्सवरती. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं जे काही पथक आहे ते आहे पेन. त्याच्यामध्ये पेनमध्ये जर बघायला गेलो आपण तर 7 महिला घेतल्या, 24 मार्क्सवरती कट ऑफ गेला. पुरुषांची यादी आपण बघूया, पुरुष घेतलेत 15, कट ऑफ गेला आहे 27 मार्क्सवरती.
त्याच्यानंतर समोर बघूयात, पोलादपूर पथकामध्ये 3 महिला घेतल्या, 16 मार्क्सवर तो कट ऑफ गेला आहे. पुरुष बघायला गेलो आपण तर पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत 16 आणि कट ऑफ गेलेला आहे 17 मार्क्सवरती. त्याच्यानंतर रोहामध्ये महिला घेतल्या 6 आणि त्यांना 20 मार्कावर कट ऑफ गेला आहे. पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत 20 आणि कट ऑफ गेला आहे 25 मार्क्सवरती. तर अशा प्रकारे आपण हे लिस्ट बघतोय. पुढचं पथक आहे तळा, 3 महिला घेतल्या, 23 मार्क्सवरती कट ऑफ. पुरुष घेण्यात आलेले त्या ठिकाणी 11 आणि कट ऑफ गेलेला आहे 18 मार्क्सवरती. त्याच्यानंतर उरणमध्ये महिला घेतल्या 3, 16 मार्क्सवरती कट ऑफ. पुरुष घेतले त्या ठिकाणी 11 आणि कट ऑफ गेलेला आहे 16 मार्क्सवरती. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे संपूर्ण रायगड जिल्हा होमगार्डची यादी बघितली. चला समोरचा जिल्हा बघूया. पुढचा जो काही जिल्हा आहे आपला तो आहे धाराशिव. धाराशिवमध्ये पहिलं पथक आहे धाराशिव, त्याच्यामध्ये पुरुष घेतले 36 आणि महिला 36, एकूण 72 पदं भरलेत. तर त्याच्यामध्ये पुरुषांचा कट ऑफ गेला आहे 26 मार्क्सवरती आणि महिलांचा कट ऑफ गेला आहे 18 मार्क्सवरती. चला समोरचं पथक आहे उमरगा, त्याच्यामध्ये 23 पुरुष आणि 16 महिलांचं सिलेक्शन झालं. एकूण 39 जणांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये पुरुषाचा कट ऑफ 26 मार्क्सवरती आणि महिलांचा कट ऑफ गेला आहे 26 मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरचा जो काही पथक आहे ते आहे तुळजापूर, त्यामध्ये 16 पुरुष आणि महिला 12. तर 16 पुरुषांचा कट ऑफ 27 मार्क्सवरती, महिला घेतल्यात 12 आणि त्यांचा कट ऑफ 26 मार्क्सवरती गेला आहे. समोरचं पथक होतं कळंब, त्यामध्ये 36 पुरुष घेतलेत, महिला घेतल्या 5. 36 पुरुष घेतलेत, कट ऑफ गेला आहे 26 मार्क्सवरती, महिलांचा कट ऑफ गेला आहे 32 मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोर आपण बघणार आहोत भूम पथक, त्याच्यामध्ये 29 पुरुष आणि 6 महिला घेतल्या. पुरुषांचा कट ऑफ गेला 26वरती, महिलांचा कट ऑफ गेला 28वरती. नंतरचं पथक आहे परांडा. परांडा जर बघायला गेलो तर 23 पुरुष घेतलेत, 23 पुरुषांचा कट ऑफ 25 मार्क्सवरती गेला आहे आणि 6 महिला घेतल्या, त्याचा कट ऑफ 14 मार्क्सवरती गेला आहे. त्याच्यानंतर येडशीचे पुरुष घेतलेत 32, महिला घेतल्या 5. 32 पुरुषांचा कट ऑफ 24 मार्क्सवरती आणि महिलांचा 5 जाग्यांचा कट ऑफ गेला 20 मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोर प्रतिशादी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या संपूर्ण कट ऑफ आपण बघितलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या जिल्ह्याच्या अपडेटसहित. धन्यवाद.